पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या ठाणे दौऱ्यावर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोदींच्या दौऱ्याच्या तयारीचा घेतला आढावा. भाजपचे इंदापूरचे नेते हर्षवर्धन पाटील आणि शरद पवारांच्या भेटीनंतर इंदापुरातील राजकीय घडामोडींना वेग. भाजप कार्यालयावरचे फ्लेक्स हटवले. लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनांच्या निधीवर परिणाम. इतर योजनांचा निधी लाडकी बहीण योजनेकडे जात असल्यानं सरकारच्या अन्य योजना थंडावल्या, शरद पवारांचं वक्तव्य. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आजपासून 2 दिवस कोल्हापूर दौऱ्यावर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. पुणे आणि कोकणामध्ये राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या 2 तुकड्या नेमण्यासंदर्भात निर्णय होणार. लाडकी बहीण योजनेवर बंदी आणण्याची हायकोर्टात मागणी. नागपूर खंडपीठाची राज्य सरकारला नोटीस. 23 ऑक्टोबर पर्यंत नोटीसला उत्तर देण्याचा खंडपीठाचे आदेश. निवडणुकीच्या कामाला शिक्षकांचा विरोध. परीक्षकाला अतिरिक्त काम लागलं अशी तक्रार. इतर शासकीय कर्मचारी आणि बेरोजगार तरुणांना निवडणुकीच्या कामाला लावण्याची शिक्षक संघटनांची मागणी. छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केल्याप्रकरणी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. जालन्यातील बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद. आघाडीमध्ये आधीच भरपूर पक्ष झालेत. नव्या पक्षाला 288 जागा देणं शिवसेनेला कठीण दिसतंय. एमआयएमच्या प्रस्तावावर संजय राऊत यांची प्रतिक्रिया. आरक्षणाची मर्यादा 50% 75% वाढवा, शरद पवारांची सांगलीतल्या पत्रकार परिषदेत मागणी. ज्यांना आरक्षण मिळालं नाही त्यांना वाढीव 25% आरक्षण मिळेल, पवारांचं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजतर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूजतर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.